lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा आता काव्याला सांगत असतो की काव्या, आता आपल्या दोघांमध्ये कोणतंही नातं राहिलेलं नाही. तरीसुद्धा आता इथे काव्या ऐकायला तयार नसते. काव्या जीवावर जबरदस्ती करत असते आणि जीवाला म्हणत असते की तू बोललास म्हणजे सगळं काही संपलं का? असं नसतं. काही झालं तरीसुद्धा आपलं जे काही नातं आहे सगळ्यांसमोर यायलाच हवं. आपलं दोघांचं एकमेकांवर मनापासून प्रेम होतं आणि त्यानंतर जे काही घडलं ते कुठेतरी थांबायला हवं. मी हे नाही सहन करू शकत. तू नंदिनीताईला सगळं काही सांग, मी सुद्धा पार्थला सगळं काही सांगणार आहे आणि आपण दोघंही जण या सगळ्यातून मोकळे होऊ आणि दोघंही पुन्हा एकदा एकत्र येऊ, असं देखील आता काव्या जीवाला सांगू लागते. इकडे मात्र पार्थला त्याची बॅग सापडलेली असते आणि तो ती बॅग ओपन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या बॅगमध्ये खरं तर सगळे फोटोज आणि ज्या काही भेटवस्तू असतात काव्याने जीवाला दिलेल्या त्या सगळ्या काही त्याच्यामध्ये असतात. आणि त्यामुळे आता इकडे मात्र काव्या जी आहे ती जीवावर प्रचंड संतापलेली असते आणि ती बोलत असते की जीवा, मी तुला शेवटचं सांगते, आता मला नाही राहवत आहे, या गोष्टीबद्दल आपण खुलासा करूया, कारण खूप दिवस झाले ही गोष्ट मी सहन करते, पण आता नाही, आता आपल्याला सगळ्यांना सांगायलाच हवं, असं देखील त्याला म्हणत असते. त्याच वेळेला तिने त्याचा हात धरलेला असतो आणि ज्या वेळेला ती त्याचा हात धरते त्यावेळेला मात्र आता त्याच्या घड्याळाला तिचा हात होत लागतो आणि त्यामुळे आता घड्याळातून आवाज येऊ लागतो. तर नंदिनीला कळतं की नक्कीच जीवा कोणत्या तरी संकटात आहे आणि म्हणूनच ह्या घड्याळाचा आवाज आलेला आहे आणि त्यामुळेच ती बघते तर काय, नंदिनी बघू लागते हे दोघंही जण बोलत आहेत आणि त्यामुळे आता नंदिनीला धक्का बसतो. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम पुन्हा एकदा काव्याने क्रिएट केलेला आहे वाटतं आणि म्हणूनच इतका मोठा आता अलार्म वाजलेला आहे. जीवा नक्कीच कोणत्या तरी मोठ्या संकटात आहे हे सुद्धा नंदिनीला कळलेलं असतं. म्हणून नंदिनी तातडीने तिकडे येत असते. तर इकडे मात्र आता खूप जास्त भडकलेली काव्या असते आणि काव्या म्हणते की नाही, आता काही झालं तरी आजच्या दिवशी हा सोक्षमोक्ष लागणारच आहे, आज आपण सत्य सगळ्यांना सांगायचंच आहे, असं ती त्याला बोलू लागते. त्यावर जीवा म्हणत असतो की तू काय सांगणार आहे सत्य, आपल्या दोघांचं अफेअर होतं, पण तू ज्या काही भेटवस्तू दिल्या होत्या, आपल्या ज्या काही आठवणी होत्या त्या सगळ्या काही मी जाळून टाकलेल्या आहेत, असं देखील तो म्हणू लागतो. जेव्हा तो हे सगळं काही बोलतो तेव्हा मात्र काव्याला धक्का बसतो. इकडे आता पार्थ आता सगळं काही बॅगेत ना काढायचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला पार्थला त्या बॅगेचा पासवर्डसुद्धा माहिती असतो, कारण ती बॅग त्याची असते. पण त्या बॅगेमध्ये आता जीवा आणि काव्याचे फोटोज असतात. तर इकडे काव्याला जेव्हा कळतं की ते फोटोज वगैरे जाळून टाकलेले आहेत त्यावेळेला काव्या जास्त भडकते आणि काव्या म्हणत असते की जीवा, हे तू खूप वाईट केलेलं आहेस, पण ह्याचा हिशोब तर होणारच. तू सगळे जरी आता आपले गिफ्ट जाळलेले असले तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या अंगावर अजूनही माझ्या नावाचा टॅटू आहे, तो टॅटू थोडी ना तू जाळला आहे, तो एक मोठा पुरावा आहे आणि तोच पुरावा आता मी सगळ्यांना दाखवणार आहे, असं देखील काव्या म्हणू लागते.
त्यावर जीवाला राग येतो आणि जीवा आता काव्याकडे पाहू लागतो. काव्या शब्दात सांगूनसुद्धा ऐकत नसते. काव्याला आता जीवा म्हणत असतो की हे सगळं तू करू नकोस, कारण नंदिनीचा प्रेमावरचा, माझ्या लग्नावरचा आपला जो काही विश्वास आहे तो उडून जाईल आणि मला ते सगळं काही करायचं नाही आहे. नंदिनीने माझ्यासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत आणि नंदिनीसाठी मी देव माणूस आहे, त्याच्यामुळे मी असं काहीसुद्धा करणार नाही, असं देखील आता जीवा काव्याला सांगत असतो. परंतु काव्या काही ऐकायला तयार नसते. काव्या जी आहे ती जीवावर जबरदस्तीच करत असते आणि जेव्हा जीवावर ती जबरदस्ती करते तेव्हा आता जीवा ठरवतो की नाही, ह्याचा काहीतरी अंत व्हायला हवा. म्हणूनच तो आपला शर्ट काढतो आणि शर्ट काढून तो आता ठरवतो की काही झालं तरीसुद्धा काव्याची जी लास्टची ओळख आहे तीसुद्धा पुसून टाकायची, तो म्हणजे टॅटू. काव्या जीवाला विचारते, जीवा तू काय करतोयस? परंतु जीवा ऐकायला तयार नसतो. जीवा म्हणत असतो की आता ही शेवटची आपली आठवण आहे ना, तर ही सुद्धा मी पुसून टाकणार आहे, ती सुद्धा कायमची. मग तू आता कोणाला काही सांगणार आहेस? काही झालं तरी मला आता तुझ्यासोबत बोलायचं सुद्धा नाही आहे, माझं तुझ्यावर प्रेमसुद्धा नाही आहे, असं सुद्धा आता तो सांगू लागतो. त्याच वेळेला तो जळतं लाकूड आपल्या हातात घेतो आणि ते जळत्या लाकडाने आता जो काही टॅटू असतो त्याच्यावर तो जळतं लाकूड ठेवतो, जेणेकरून तो पूर्ण टॅटू जो आहे तो खराब होतो आणि त्यामुळे आता खूप जास्त वेदना जीवाला होतात. जीवा खूप जोरात ओरडतो. त्याच वेळेला नंदिनी धावत धावत तिथे आलेली असते. नंदिनी धावत येऊन जीवाला वाचवते, पण त्याच वेळेला पार्थ आणि त्याचसोबत आता मिथुन काकासुद्धा आलेले असतात. काव्यासुद्धा खूप जास्त घाबरते. तर त्यानंतर जीवाला खूप जास्त यातना होत असतात, कारण त्याच्या छातीवर तो टॅटू असतो आणि त्याच्यावर त्याने जळतं लाकूड ठेवलेलं असतं. त्याचमुळे आता काव्यालासुद्धा खूप जास्त मोठा धक्का बसतो. नंदिनी जीवाला उठवायचा प्रयत्न करते, पण जीवा आता त्या स्थितीत नसतो. पार्थ आणि त्यासोबत आता मिथुन काका बोलत असतात की आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायची गरज आहे ह्याला. तर इकडे मात्र जीवा म्हणत असतो की हे सगळं काही ह्याच्यामुळे झालेलं आहे. आता काव्याला तर हे सगळं काही ऐकून धक्काच बसलेला असतो, कारण जीवा काव्याचा कोणताही विचार करत नसतो, फक्त तो तिचा वाईटच विचार करत असतो, कारण त्याच्यासाठी ती आता कोणीही नसते, फक्त त्याच्यासाठी नंदिनीच त्याच्यासाठी महत्त्वाची असते. म्हणूनच तो काव्याला ग्राह्यसुद्धा धरत नसतो. काव्यासाठी तो आता खूप काही द्वेष करत असतो आणि त्यामुळेच आता काव्याला या सगळ्याचा खूप मोठा फटका बसतो. काव्याला आता विचार करायला वेळसुद्धा उरलेला नसतो, कारण आता तिच्यासमोरच जीवाला इतका मोठा त्रास झालेला असतो. सगळेजण उचलून आता जीवाला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात, तर कारण जीवाच्या छातीतून सुद्धा खूप जास्त रक्त येत असतं, कारण त्याला ते भाजलेलं असतं. तर इकडे तेवढ्यातच पार्थने जी बॅग खोललेली असते त्याच्यात ना तो फोटो बाहेर आलेला असतो आणि तो फोटो उडत उडत बाहेर लॉनवर आलेला असतो आणि तो आता काव्याच्या हाती लागतो. काव्या जेव्हा जीवा आणि त्यात तिचा फोटो बघते तेव्हा मात्र तो एकत्र फोटो बघून तिला खूप जास्त रडू येत असतं. तिला कळत नसतं की एवढं चांगलं सुखाचं आमचं चांगलं नातं होतं, पण ते नातं आता असं पूर्णपणे मोडून गेलेलं आहे. आणि तेवढ्यातच जीवाच्या फोनवर आईचा फोन आलेला असतो, म्हणून आता काव्या खूप जास्त चिंतेत असते. आता तिला काय करावं हे समजत नाही, परंतु इथे आई बाबा जीवाला विश करण्यासाठी कॉल करत असतात. जीवा लवकर फोन उचलत नसतो, म्हणून आईला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच आता जीवा फोन उचलतो आणि जीवाने फोन उचलल्याबरोबर इकडे मात्र काव्या असते हे आई आणि बाबांना माहीत नसतं.
आईबाबांना ही गोष्ट माहीत नसते, म्हणून दोघंही जण आता त्याला विश करत असतात. आणि त्याच वेळेला आता काव्याचा रडण्याचा आवाज आईला येतो. आई विचारते, काव्या सांग काय झालं आहे, जीवा कुठे आहे? त्यावर काव्या रडत रडत म्हणत असते की आग आग असं म्हटल्यानंतर इकडे मात्र मालतीला टेन्शन येतं. मालती म्हणत असते, सांग ना काय झालं आहे आगीचं. परंतु आता इकडे कोणीच काही सांगत नसतं आणि त्यामुळे आता इकडे मालतीला आणि बाबांना टेन्शन येतं. बाबा आता काव्याला विचारतात की काय झालं आहे. त्याच वेळेला काव्या आता खोटं सांगते आणि म्हणत असते की इकडे लॉनवर शेकोटी केली होती आणि त्याचं लाकूड आपल्या जीवाच्या अंगावर पडलं आणि त्याच्यामुळेच त्याला आता हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे असं देखील आता ती सांगू लागते. ज्या वेळेला जळत्या लाकडाचं कळून जातं त्यावेळेला मालती खूप जास्त घाबरते. मालती म्हणत असते की मी सांगितलं होतं नंदिनीला की आगीपासून त्याला धोका आहे, परंतु नंदिनीने ऐकलं नाही आणि म्हणूनच जीवावर इतका मोठा प्रसंग उद्भवलेला आहे. तर आता जीवाबद्दल जी काही घटना असते ती आता रम्याला सुद्धा कळलेली असते आणि म्हणूनच रम्या आता डायरेक्टली उठवायला जाते आणि रम्या आता उठवत असते आणि आपल्या आईला म्हणत असते की उठ ना. वसू म्हणत असते की मला जरा झोपू दे गं, मला साखर झोप लागलेली आहे. परंतु रम्या म्हणत असते की मोठा प्रॉब्लेम झाला आहे, जीवा आगीत पडला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. हे ऐकून वसूला तर खूप मोठा धक्का बसतो. वसू म्हणत असते, काय बोलतेस, हे सगळं खूप जास्त सिरियस आहे, तुला कसं कळलं? त्यावर मामी आणि मामा बोलत होते, त्यांचं मी बोलणं ऐकलं असं रम्या म्हणते. तर आता वसूला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. वसू म्हणत असते की आता तातडीने आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला हवं, बिचाऱ्या जीवाला काय लागलं असेल, किती लागलं असेल काहीच सांगता येत नाही. परंतु आता रम्या मात्र तिला थांबवत असते आणि म्हणत असते की तुला माहिती आहे का, हे सगळं असंच झालं असेल किंवा काहीतरी वेगळं झालं असेल, कारण नक्कीच मला तर असं वाटतं की तिथे काहीतरी भांडणं वगैरे झाली असतील आणि त्यामुळेच हे सगळं झालेलं असणार आहे. इकडे पार्थला सुद्धा आता बाबा फोन करतात आणि पार्थला विचारतात की नेमकं काय झालं आहे. त्याच वेळेला आता पार्थ म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. त्याच वेळेला आता पार्थला बाबा म्हणत असतात की आम्ही तिथे येऊ का? पार्थ म्हणत असतो की नाही बाबा, मी इकडे मॅनेज करतो आणि तसंही उद्या मी सकाळी सगळीच जणं तिथे येणारच आहोत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका असं देखील आता पार्थ सांगू लागतो. घरी आल्यानंतर इकडे मात्र नंदिनी घडलेला सगळा प्रकार आता मालतीला सांगत असते. मालती आता खूप जास्त भडकलेली असते. मालती म्हणत असते की हे सगळं काय झालं, तुला मी सांगितलं होतं की त्याला आगीपासून धोका आहे, पण तरीसुद्धा तू माझ्या मुलाची काळजी घेतली नाहीस, मग आता तुला मी काय म्हणू. तर त्याच वेळेला आता हा सगळा काही प्रसंग घडल्यानंतर इकडे मात्र आता पुढे आपल्याला पाहायला मिळतं की नंदिनी काव्याचं नाव सांगणार असते, पण ती तेवढ्यातच थांबते, कारण जर काव्याचं नाव सांगितलं तर काव्यावर सुद्धा या सगळ्याचा जाळ निघेल हे तिला माहिती असतं, म्हणून नंदिनी पुढचं काहीच सांगत नाही. परंतु ती सांगू लागते की जीवावर हा सगळा प्रसंग उद्भवला तेव्हा आम्ही तातडीने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु आता या सगळ्याला जिम्मेदार मालती नंदिनीला ठरवत असते आणि नंदिनीला म्हणत असते की तुला सांगूनसुद्धा तू माझ्या मुलाची काळजी घेतली नाही, आता तुला शिक्षा आहे, जोपर्यंत जीवा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तू त्याच्या बाजूलासुद्धा दिसलं नाही पाहिजे, बघ मी तुला काय करेन ते, तुला मी सोडणार नाही असं देखील ती रागारागात बोलत असते. त्यामुळे आता नंदिनीला खूप जास्त टेन्शन येतं, कारण नंदिनीला आता जीवाकडे सुद्धा जाऊ देत नाही. त्यामुळे बिचारी नंदिनी अशी शांत राहते. नंदिनीला कळत नसतं की आता या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा.
तर आता येणाऱ्या भागांमध्ये नेमकं काय घडणार आहे हे पुढील भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.